पहेणी गावात जलजीवन मिशन योजनेचा बोजवारा. गुत्तेदार आणि सरपंच यांची मिलीभगत असल्याचा ग्रामस्थांचा आरोप.
आणि सार्वजनिक ठिकाणी जिथं हे तिथून एक हंडाभर पाणी फक्त एका माणसाला द्या म्हणा, 1 लाख रुपये आपण स्वखर्चातून स्वतःच्या जवळून पैसे देतो पारितोषिक.
सध्या गावागावात जलजीवन मिशन योजनेचे फलक लावले. या योजनेच्या माध्यमातून घराघरापर्यंत नळाद्वारे पाणी पोहोचवण्याचा उद्देश शासनाचा असला तर हिंगोली तालुक्यातल्या पहेणी इथं याच जलजीवन मिशन योजनेसाठी खर्च झाला, पण नळाला अजूनही पाणी आले नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला.
नळ करून ठेवली आहे ना, रस्ते बिस्ते असे खोदले तर लांब लांब असे नळे बिळे टाकले तर त्या नळात मला आता वाटत नाही बघ असं थेंबर पाणी आले म्हणून. तिकडे दोन टाक्या आता त्या टाक्याही रिकामी, नळे रिकामी, माणसं हांडे घ्यायलेत, बाया लहान लहान लेकरं हांडा घेऊन तिकडे त्या 2-2 1.5-1.5 किलोमीटर त्या हिरीवर चालले आणि तिकडून पाणी भरून आणायला इथं. इथं अजिबात गावामध्ये पाण्याची म्हणजे व्यवस्थाच नाही बा, काहीच नाही फार काहीच. आणि तुम्ही म्हणता बाबा ते 1.5 कोटीचा प्लॅन आला आणि इथं 1 रुपया मला तर वाटत नाही बा त्या पाण्यासाठी खर्च केला असेल म्हणून.
याच हिंगोली तालुक्यातल्या पहेणी गावात या जलजीवन मिशन योजनेच्या कामासाठी आतापर्यंत 1,44,04,992 रुपये या जलजीवन मिशन योजनेवर खर्च झाले. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे जुन्याच योजनेला पुनर्जीवित केल्याचा आरोप देखील करण्यात येतोय. एवढंच नव्हे तर फक्त हंडाभर पाणी काढून दाखवा आणि 1 लाख रुपये बक्षीस मिळवा असं आव्हान देखील पहेणी येथील माजी सरपंचांनी थेट प्रशासनाला केलं.
हर घर जल तर जाऊ द्या हो, नळाचं कनेक्शन पण नाही अर्ध्या गावात. नाही तर तुम्ही करा सर्वे आत्ताही बी जलजीवनमध्ये झाले का म्हणून. तर एकदा देऊन काहीच होईना ना, तक्रारी देऊन योजना यायला शासनाच्या कागदावरच व्हायला लागल्या आता. राहिलेलं आहे उन्हाळ्याचं समस्या समजा समधीकडेच आहे, पण कमीत कमी बरसातीत हिवाळ्यात तर पाणी यायला पाहिजे ना. यातल्या कोणी म्हणावं हिवाळ्यात नळाला पाणी सरकारी योजनेचं आलं म्हणून, मीच म्हणायलो म्हणून असं नाही, पाणीच नाही पाहते. हो हो, सार्वजनिक ठिकाणी तुम्हाला वरून जे पाणी पुरवठा अधिकारी यांचं जे म्हणणं आहे तर त्या अधिकाऱ्याला माझं चॅलेंज आहे, तुम्ही स्वतः या म्हणा प्रत्यक्षात. आणि सार्वजनिक ठिकाणी जिथं हे तिथून एक हंडाभर पाणी फक्त एका माणसाला द्या म्हणा, 1 लाख रुपये आपण स्वखर्चातून स्वतःच्या जवळून पैसे देतो पारितोषिक. सार्वजनिक ठिकाणी जिथं पाण्याचा स्रोत उपलब्ध आहे, गावाला चालू आहे म्हणून दाखवायला लागलेत ना, तिथलं दाखवा, आपण 1 लाख रुपये आपल्या स्वतःच्या घरातून देतो त्या माणसाला पारितोषिक.
स्थानिक प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे गावात प्रशासनाचा कोट्यावधी रुपये खर्च होऊन देखील गावातील नळ मात्र कोरडे ठाक पडले. गावात एक दोन नव्हे तर तब्बल 4 टाक्या तथा जलकुंभ आहे. याच योजनेसाठी गावात खोदलेली विहीर देखील कोरडी ठाक पडली आहे. गावातील पाण्याच्या टाक्या शोभेच्या वस्तू बनल्याचा आरोप देखील ग्रामस्थांनी केला.
जलजीवनचं पाणी नाहीच गावात, आता प्यायला पाणीच नाही सध्या, सध्या पाणी नाही.
पाण्याच्या दोन टाक्या.
पाण्याच्या 2 टाक्या कोरड्या फट आहेत, टाक्यामध्ये पाणीच नाही.
दोन ते आता इथे
रस्ते नाल्या फक्त रस्ते खराब करून ठेवलेत सर्व गावाचे पूर्ण. दोपत्री दाखवले, गावात नाहीच आहे पाणी. आज रोज गावाच्या बाहेरून लोक एक एक हांड्यासाठी पळायले, गावाच्या बाहेर जावं लागायले, 2 किलोमीटरवरून पाणी आणावं लागायले, गावात पाणीच नाही आहे.
ग्रामपंचायत
ग्रामपंचायतचे हे काय बोर असे पडले, दुसऱ्या दिवशी जळून चालले. समोरच आहे ग्रामपंचायतचा बोर.
मग एवढा निधी खर्च झाला.
नगदी खर्च त्यांनाच माहीत आता, कॉन्ट्रॅक्टरला त्यांना माहीत खर्च नगदी कुठे गेलेले आहेत. सर्व बंद आहेत, नळाला एक थेंबसुद्धा पाणी येत नाही.
आता यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे सदरील कन्स्ट्रक्शन तथा गुत्तेदारांनी जे काम केलं नाही अशी काही कामं कागदोपत्री दाखवले. यात संबंधी सदरील गुत्तेदार, गावातील सरपंच, त्याचबरोबर ग्रामसेवकाची देखील ते यासंबंधी त्याच्या प्रतिक्रियेबद्दल प्रवाह न्यूज प्रतिनिधींनी संपर्क केला असता कॅमेऱ्यासमोर बोलण्यास नकार देत थेट उडवाउडवीची उत्तरं मिळाल्यानं आता ग्रामस्थांनी केलेल्या आरोपाप्रमाणे सरपंच, ग्रामसेवक, सदरील गुत्तेदारांनी मिलीभगत केली की काय असा सवाल आता उपस्थित होतोय.
नाही सर, पाणी आतापर्यंत नळ योजना तयार केली आहे ना, पण नळाला अजून पाणी नाही. नळाला पाणी नाही, सगळं कोरडं आहे. आणि आज गोरगरीब लोक एक एक छोटासा हंडा घेऊन चालले तर लांबणीच्या सफरमध्ये, तरी पण पाणी भेटत नाही. ते खर्च आम्हाला जनतेला दाखवलेला नाही ना. आज जनतेसमोर एक रुपयाची बी प्रगती केली नाही, कोणाला जनतेला दाखवला नाही पैसा. आज गोरगरीब लोक आज तळागाळातला माणूस आज तडपत आहे पाण्यासाठी.
दोन पाण्याच्या टाक्या दिसायला, पाण्याच्या दोन टाक्या दिसायला गावात.
पाण्यात दोन्ही टाक्या आहेत, पण त्याला पाणीच नाही. देखावासाठी ह्या टाक्या करून बसलेत, पण सरकार अजून आम्हाला वाचा फोडण्याचं काम कुठंच करत नाही. ग्रामपंचायतला अजून एक दिवस बी माणूस आलेला नाही, साधा सेवक नाही, ग्रामसेवक नाही, कोणीच नाही.
गावात 86% काम पूर्ण झाल्याचं कागदपत्री दाखवण्यात आलं. गावाला 80% पाणीपुरवठा होत असल्याचं कागदपत्र दाखवलंय, मात्र नळ कोरडे ठाक आहे. भीषण पाणी टंचाई असताना खाजगी नळाद्वारे गावकऱ्यांना पाणी घ्यावं लागतंय. गावात प्रत्येकाच्या घरावरून अनेकांच्या घरासमोर शेतातून पाईपलाईन आणत घरी पाणी भरावं लागतं. कोट्यावधी रुपये खर्च होऊन देखील गावाला पाणी मिळत नाही. प्रशासकीय अधिकाऱ्यांना अनेकदा तक्रारी करून उपयोग होत नसल्यानं आता काही गावकऱ्यांनी थेट अधिकाऱ्यांना चॅलेंज केलंय. एवढं सगळं होऊन देखील सुस्त प्रशासनाचा आळस कधी निघणार आणि गेंड्याच्या कातडीप्रमाणे संबंधितांनी गावाची दिशाभूल करत योजनेच्या नावाखाली हात पिवळे करणाऱ्यांवर कारवाई कशी होणार हेच पाहावं लागणार आहे. Umesh Chakkar, Pravah news network, Hingoli.